आयुष्यात एकदा तरी अपयशी व्हाच. फेल्युअर खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. मी तुमचा बिझनेस कोच स्नेहल कांबळे आज या विषयावर बोलणार आहे. आतापर्यंत जवळ 4 लाख उद्योजकांनी महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आणि त्यांचे बिझनेस वाढवण्यासाठी त्यांना मदत केली. आणि ज्यांना कोणाला आता बिझनेस सुरू करायचा आहे आणि जे ऑलरेडी उद्योजक आहेत त्या सगळ्या तरुणांना मी आज सल्ला देतो आहे की आयुष्यात एकदा तरी अपयशी व्हाच. होय, मी जे वाक्य बोलतो आहे त्यावर मी अक्षरशः ठाम आहे. आणि आपण आज याच विषयावर अधिक माहिती घेऊयात. हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि जीवनात अपयशी होण्याचं महत्त्व काय ते एकदा जाणून घ्या. सो मित्रांनो, आपल्या पदरी आपल्याला अनेक वेळा अपयश आलं असेल, विद्यार्थी दशेत, नोकरी करताना, बिझनेसमध्ये किंवा वैयक्तिक आयुष्य असेल, आपल्याला कधी ना कधी छोट्या किंवा मोठ्या प्रमाणावर अपयश आलं असेलच. अपयशी झालात, ठीक आहे, टोटली फाईन. जर आपल्याला नोकरी किंवा धंद्यात अपयश आलं, ठीक आहे, हा प्रसंग म्हणजे तुमच्या आयुष्यातला शेवट नाही आहे. ऑलराईट, हे लक्षात ठेवा. तुम्ही पुन्हा उठून उभे राहा. एका थोर विचारवंताने लिहूनच ठेवलं आहे, rise like a phoenix from the ashes. म्हणजे जसा एक फिनिक्स पंक्षी राखेतून उठून आकाशात उंच भरारी मारतो, तसंच तुम्ही तुमच्या अपयशांवर सुद्धा मात करा. आता याच्याबद्दल आपण एक उदाहरण बघूयात आणि अतिशय जबरदस्त उदाहरण आहे. चायनीज उद्योजक Jack Ma आपल्या सगळ्यांना माहीत असतीलच. Jack Ma हे अलिबाबा या जगातील सर्वात मोठ्या ई-कॉमर्स रिटेल कंपनीचे फाउंडर आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का की Jack Ma यांना किती वेळा अपयश आलं आहे? तर जॅक यांना नोकरी देण्यासाठी साधारण 30हून अधिक कंपन्यांनी नकार दिला आहे. म्हणजे त्यांचे जॉब ॲप्लिकेशन्स 30पेक्षा जास्त कंपन्यांनी रिजेक्ट केलेले आहेत आणि त्यातली एक कंपनी जगप्रसिद्ध कंपनी आहे KFC ही सुद्धा आहे. जॅक यांना हार्वर्ड या जगप्रसिद्ध विद्यापीठाने जवळजवळ 10 वेळा नाकारलं आहे. तसंच शाळा कॉलेजमधील कित्येक परीक्षांमध्ये असंख्य वेळा Jack Ma नापास झाले होते. हे आहे त्यांचं खरं अपयश. जॅक यांना जीवनातील प्रत्येक क्षणी अपयश आलं, पण ते थांबले नाहीत. त्यांनी कर्म करण्यावर सातत्यपूर्ण भर दिला. सो मित्रांनो, सातत्य हा शब्द मी मुद्दाहून वापरला आहे, कारण कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाचं आहे. कित्येक वेळा लोकं प्रयत्न करणं सोडून देतात, पण Jack Ma यांनी कन्सिस्टंटली प्रयत्न केले, कारण आपल्या कामातील सातत्यच आपल्याला यशापर्यंत घेऊन जातं आणि हेच Jack Ma यांच्या बाबतीत घडलं. आज ते चीन आणि जगातील महत्त्वपूर्ण अशा अलिबाबा कंपनीचे संस्थापक आहेत आणि त्यांची नेटवर्थ 3,900 करोड अमेरिकन डॉलर्स एवढी मोठी आहे. ते काही वर्ष आशियातील प्रथम क्रमांकाचे श्रीमंत बिझनेसमॅनसुद्धा होते. म्हणूनच मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी अपयशी व्हाच, तेव्हाच यश मिळवण्यासाठी आपण सर्व शक्तीनिशी आणि ताकदीनिशी प्रयत्न करतो आणि अपयशानंतर कमवलेल्या यशाची मजा काही वेगळीच असते आणि ती तुम्ही स्वतः नक्कीच अनुभवाल.
जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, तुम्हाला कधी आयुष्यात अपयश आलं असेल आणि त्यातून तुम्ही कसे उभे राहिलात आणि पुन्हा ती प्रतिष्ठा कशी मिळवली त्याबद्दलसुद्धा लिहा. जास्तीत जास्त अशा उद्योजक मित्रांना व्हिडिओ शेअर करा की त्यांच्या आयुष्यात अपयश आलं आहे आणि त्यांना माहीत नाही आहे काय करायचं. माझ्या सेमिनार्सना या सेमिनार्समध्ये आपण कित्येक अशा स्ट्रॅटेजी शेअर करतो ज्यामुळे आमचे कित्येक उद्योजक जे अपयशी आले होते त्यांनी पुन्हा यशाला गवसणी घातली. सो स्नेहलनीती चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये मी अमेझिंग स्टोरी घेऊन येतोच आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया नवीन स्टोरीने. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.